हे लक्षात घ्या, बाळ किंवा बऱ्याचदा मुलंसुद्धा शिंकरून खाकरून त्यांचा कफ हे बाहेर काढू शकत नाही, तर त्यांचा कफ जो आहे हा तोंडावाटे किंवा विष्ठेद्वारे त्यांच्या शीद्वारे बाहेर पडत असतो. तुम्ही ओवा लसूण जरी तव्यावर भाजला आणि त्याची पुरचुंडी करून सुद्धा तुम्ही बाळाची छाती आणि पाठ शेकू शकता, याने देखील फरक पडेल. जायफळ वेखंड जसं मी तुम्हाला सांगितलं, सहा महिन्याच्या पुढचं बाळ असेल आणि त्याला गुटी पचत असेल तर तुम्ही जायफळ वेखंडाचे दोन तीन वेढे घेऊन अशा पद्धती जायफळ वेखंडाची जी पेस्ट आहे ती त्याला तुम्ही चाटवू शकता. जर ते खात नसेल किंवा अशा गोष्टी त्याला पचत नसतील तर जायफळ वेखंड आपण आधी बघितलं, हे दोन्ही एकत्र करून देखील याचा लेप तुम्ही तुमच्या बाळाच्या डोक्याला, छातीला, पाठीला लावू शकता. कारण जसं आपलं डोकं सर्दीमुळे दुखतं तसं तीही त्रस्त झालेली असतात, मग त्यांचंही डोकं शांत व्हायला, डोकं दुखणं थांबायला या लेपाचा फायदा होणार आहे. या सगळ्या गोष्टी झाल्या घरगुती रेमेडीज आपण काय करू शकतो त्याविषयी. त्याचप्रमाणे वेळेत डॉक्टरांना सुद्धा दाखवा, डॉक्टरांनी प्रिस्क्राईब केलेली औषधं वेळेत द्या. तुमच्या रूमचं जे वातावरण आहे त्याच्यामध्ये खूप जास्त ह्युमिडिटी असेल, दमटपणा असेल तरी देखील बाळाला त्रास होईल. त्यामुळे रूममध्ये तुम्ही स्टीमर लावू शकता काही वेळासाठी आणि रूमची ह्युमिडिटी कमी करू शकता. त्याचप्रमाणे डॉक्टर तुम्हाला नेब्युलायझर हे देखील सलाईन वॉटर सजेस्ट करतील. त्यांनी प्रिस्क्राईब केलेलं ते वॉटर नेब्युलायझरच्या स्वरूपात, कारण बाळाला आपण डिरेक्ट पाण्याची, गरम पाण्याची वाफ देऊ शकत नाही. मग अशा वेळेला हे नेब्युलायझर तुमच्याकडे असेल, नसेल तर तुम्ही डॉक्टरांकडे क्लिनिकमध्ये जाऊन या नेब्युलायझरने वाफ देऊ शकता. त्याने देखील बाळाचा म्युकस वितळायला, सॉफ्ट व्हायला मदत होते आणि बाळाला थोडं रिलीफ वाटतं. तसेच तुमच्या रूममध्ये जर सतत फॅन चालू असेल, तीन चारवर तुम्ही हा फॅन ठेवला असेल तर बाळाला सर्दीचा त्रास वाढेल आणि तो लवकर आटोक्यात येणार नाही. त्यामुळे फॅन शक्यतो दोन तीन दिवस बंद ठेवा. उष्णता असेल तर फॅन कमीमध्ये म्हणजे एक वर वगैरे लावा, जेणेकरून त्याची सर्दी थंड वातावरणामुळे वाढणार नाही. बाळाला तुम्ही सकाळी संध्याकाळी जेव्हा केव्हाही अंघोळ घालताय त्यावेळेला लगेचच त्याचे कान कोरडे करा, डोकं स्वच्छ कोरडं करा आणि अंगसुद्धा लगेचच शक्यतो बाथरूममध्ये पुसण्याचा प्रयत्न करा. म्हणजे बाथरूमचं टेम्परेचर आणि बाहेरचं टेम्परेचर यात चेंज झाल्यामुळे त्याला त्रास होणार नाही. आणि खूपच त्रास असेल तर एक दोन दिवस अंघोळ स्किप करून फक्त तुम्ही स्पंजनी किंवा वाईप्सनी पुसून घेतलं तान्ह्या बाळाला तरी देखील चालतं. शक्य असेल तर तुम्ही बाळालासुद्धा कोमट पाणी पाजा. सहा महिन्याच्या पुढच्या बाळाला पाणी तुम्ही चालू केलं असेल तर कोमट पाणी पाजा, जेणेकरून त्याला त्रास होणार नाही आणि कफ वितळायला मदत होईल. आणि पाणी हे उकळलेलंच प्या, पाण्यामधून जास्त आजार होण्याची, संसर्गाची शक्यता असते.